ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. 21 ऑगस्ट रोजी 3च्या सुमारास मुंबई पुणे किलोमीटर 31.500 या ठिकाणी खालापूर टोल नाक्याच्या थोड्या पाठीमागे सावरोळी गावाच्या हद्दीत अपघात झाला आहे. MH 46 BF 2820 वरील चालक सवन यादव, राहणार आझादनगर, घाटकोपर, मुंबई हे मुंबई ते पुणे एक्सप्रेस हायवेवरून पुणे बाजूकडून जात असताना त्यांचा वाहनावरील नियंत्रण सुटला आणि पुढे चालणाऱ्या अज्ञात वाहनाला पाठीमागून ठोकर मारल्याने अपघात झाला. या ट्रेलरमधील चालक हे केबिनमध्ये अडकल्याने त्यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली. या चालकास IRB ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून MGM hospital Kamothe येथे पाठवण्यात आले. अपघातातील वाहन IRB क्रेनच्या सहाय्याने बाजूला घेण्यात आले आहे. सदर ठिकाणी खालापूर टोलनाका येथील police staff, IRB staff, Khalapur police स्टेशनकडील staff Mrityunjay असे हजर होते. महामार्गावरील वाहतूक सुरळीत चालू होती. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही.